नमस्कार. माझा मित्र सेजल राठी आहे आणि मी Chate Coaching Classes 8वी ते 12वीपर्यंत होते. तर 8वीमध्ये माझी ॲडमिशन इथे झाली. त्यावेळेस म्हणजे एकदमच नवीन होतं माझ्यासाठी हे कोचिंगचं पॅटर्न. दर सॅटर्डेला सुट्टी आणि संडेला टेस्ट देणं. मग 8वीमध्ये सुरू केलं. मग 8वीमध्ये पण एवढं छान होतं की सर्व टीचर्ससोबत चांगला बॉन्ड बनला. चांगले मित्र बनले. मग यांच्यासोबत खेळता खेळता 8वी झाली. आता 9वी सुरू झाली. 9वीमध्ये पण एंड-एंडमध्ये कोरोना आला. तर त्यावेळेस अशी थोडीशी भीती होती. आतापर्यंत तर सर्व चांगलं सुरू होतं. टीचर्स होते समोर, डाऊट सेशन घ्यायचे. मी डाऊट सेशनमध्ये यायचे. पण आता तर ऑनलाईन झालं आहे, आता तर काही होणार नाही. तर आता कसं होणार? पण मग त्यावेळेसही त्यांनी दिलासा दिला की असू दे, असं काहीही होऊ दे, पण आम्ही नेहमी तुमच्या सर्वांसोबत आहोत. मग त्यावेळेसही सर्व टीचर्सनी WhatsAppद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने आमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न केला. मग 9वीमध्ये याच्यामुळे चांगले पर्सेंटेज आले. 99 असं काहीतरी होतं आणि हा आकडा मी पहिल्यांदा गाठला होता. म्हणजे यायचे ह्याच्या आधीही, पण 95 वगैरे. मग 10वी सुरू झाली. पुन्हा हा पण काळ पूर्ण कोरोनाचाच होता. पण त्यावेळेस स्कूलही लेट सुरू झालेली, पण Coaching Classes लवकर सुरू झाले. आधीपासून चाटेंनी ते सर्व काही करण्याचा प्रयत्न केला. मग 9वी 10वीमध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात छोट्या, जशा NTSC, या सर्वांमध्ये पण मला नेहमी गाईड करत होते. याच्यासाठी वेगळ्याने मला कधी डाऊटही आला तर माझे डाऊट्स क्लिअर करत होते. तर म्हणजे फक्त फक्त हे बोर्ड हाच लक्ष न ठेवता बाकी जे काही मी परीक्षा देऊ शकते, बाकी ज्या काही गोष्टींनी माझा कॉम्पिटेटिव्ह नेचर किंवा ते कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डपासून मी एकदा म्हणजे मी ॲडजस्ट होऊ शकते, या सर्वांसाठी ते ट्राय करत होते. मग 10वीमध्ये पण मी NTSC दिली, होमी भाभा एक्झाम दिलेली 9वीमध्ये. या सर्वांमध्ये मला इथल्या टीचर्सनी खूप जास्त गाईड केलेलं. म्हणजे एक्झामची मला पूर्णपणे माहिती Chate Coaching Classes मुळेच भेटली. मग 10वीमध्ये पण यांचा चांगला गायडन्स भेटत होता. सर मला नेहमी बोलवायचे, बोलायचे की तू करू शकतेस. पण मग 10वीमध्ये पण म्हणजे खूपच जास्त असं सरप्रायझिंगली 100% आले. आता प्रश्न पडला की आता 11वी 12वीत काय करायचं? माझ्या मनात Science तर होतंच आणि आता कळ हे झालेला की ठीक आहे, डॉक्टर बनणं मस्त वाटतंय, डॉक्टर सेजल राठे असं चांगलं वाटतं ऐकायला आणि फॅसिनेटिंग आहे, आपण NEET जाऊया. पण त्यावेळेसही मनात खूप जास्त डाऊट होता की आता याची तयारी कशी करायची आहे, याच्यामध्ये तर खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह नेचर असतो, एवढी जास्त कॉम्पिटिशन आहे, 20-25 लाख मुलं एक्झाम देणार, त्यातले काहीतरी 1 लाखच सीट्स आहेत, ते कसं होणार, होणार की नाही. मग या सर्वांमध्ये मग पुन्हा सरांनी सांगितलं की तू स्वतःवर डाऊट नको करूस, आपण तुझं करवून घेऊ, सर्व काही छान होणार, तू फक्त आपल्या फ्लोमध्ये चाल, आम्ही जसं बोलतोय तसं करत राहा, तुझी जी मेहनत तू आतापर्यंत करते ती तू कंटिन्यू कर.
आणि मला वाटलं ठीक आहे, आपण एक ट्राय देऊया. मग पुन्हा 11th-12thमध्ये मी इथे जॉईन केलं. त्यावेळेसही स्टार्टिंगचे काही महिने तर कोविडमध्येच गेले. त्यावेळेस ऑनलाईन सुरू असतानाही पण सर्व टीचर्सनी एवढं जास्त जे सपोर्ट केलं. इथे आल्यावर असं वाटलंच नाही की आपण यांना फेस टू फेस पहिल्यांदा भेटतोय. एवढे जास्त आम्ही त्यांच्या सर्वांसोबत फॅमिलियर झालेलो. कोणताही डाऊट असू दे, WhatsAppवर क्लिअर करणं, दर टेस्ट घेतच राहणं आणि जर मी स्वतः कुठून जर टेस्ट देत असेल तर ती टेस्टही चेक करणार. त्या टेस्टमध्ये मला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, नेहमी गाईड करत राहणार. सतत माझ्या मागे ते असायचे. खूप वेळा तर असं 11वी-12वीमध्ये तर अशी खूप वेळा रडली असेल मी इथे, पण त्यावेळेसही सर्वांनी, "अगं नाही रडायचं, बघ आपण किती जास्त प्रोग्रेस केली आतापर्यंत." कारण जे आपण ऑनलाईन टेस्ट देतो त्याच्यामध्ये तेवढे मार्क नाही आले. मग एक मनामध्ये स्वतःच एक डाऊट येतो की नाही होणार वाटतं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज तरी भेटायला हवं. माझा गोल तर फक्त GMCचा होता, पण सरच माझ्यासाठी एम्स दिल्लीचे <chuckles> स्वप्न बघायचे. मी विचार करायचे <chuckles> हे मोठे-मोठे स्वप्न फक्त दाखवतायत, हे होणार तर नाही आहे. एम्स दिल्ली कुठे? मग पण विचार केला ना, ठीक आहे GMC तर भेटूनच जाईल, GMCसाठी तर आपली तयारी आहे. मग GMCवरून हळूहळू स्वप्न असे वाढत गेले. अच्छा GMC तर भेटेल, आपण BJसाठी विचार करूया, BJ Pune. मग वाटलं ठीक आहे मुंबईचे कोणते कॉलेजेस आपण विचार करूया. मग लास्टला एम्सपर्यंत आलेली मी हळूहळू, मार्क जसे वाढत गेले आणि मार्क वाढत गेले, सर्वांचा सपोर्टही वाढतच गेला. आणि लास्टमध्ये तर मला आठवतं आहे की मी इथे दिवसभरही बसायला तयार असायची. दिवसभर मी इथेच बसते, इथेच अभ्यास करते, इथेच डाऊट विचारून घेते. आणि त्यावेळेसही सर्वांनी सपोर्ट केला, हो हो तू बस, तू आम्हाला कॉल कर, तुझे डाऊट सॉल्व करू आणि मग तू घरी जा. म्हणजे पूर्ण सपोर्ट होता इकडनं की कशाचीच अशी चिंता करायची गरज नव्हती. मग मला चिंता झाली, आतापर्यंत तर NEETचा अभ्यास करतोय, पण 12वीची बोर्डाची तर परीक्षा द्यायची आहे, त्याचा तर आपण विचारही केला नाही अजून. मग त्यावेळेसही मला खूप जास्त सपोर्ट केलं. 12वी बोर्डाची मग त्यावेळेस स्टेट बोर्ड आणि NCERT या दोघांना कसं कोलॅबरेट करता येईल, दोघांमध्ये आता थेअरीच्या हिशोबाने आता काय पॉईंट्सवर जास्त भार देण्याची गरज आहे, असं म्हणजे वेळोवेळी गायडन्सची कमी तर कधीच नव्हती. मग 12वी बोर्डाची परीक्षा पण दिली. त्यावेळेसही जे काही सेटबॅक्स होते या सर्वांच्या सोबतीने मी पुढे गेली. 12वीची परीक्षा झाली, मग NEETची परीक्षा होती. NEETच्या परीक्षेच्या एका आठवड्यापूर्वी तर खूपच जास्त टेन्शन झालं होतं. मग त्यावेळेस बायोलॉजीच्या मॅम तशा त्या नवीन-नवीन आलेल्या, पण तरी त्यांनी एकदम असं जवळ घेतलं. म्हणजे अशी आपुलकी भेटते ना, असं बऱ्याच वेळा वाटतं की ठीक आहे अजूनही दुसरे क्लासेस होते, तिथे गेली असती तर तरी रिझल्ट आला असता. पण जी आपुलकी इथे भेटते ती आपुलकी अजून कुठे भेटत नाही. एकदम असं मम्मीसारखं असं जवळ घेतलेलं सर्व टीचर्सनी. काय नाही बाळा, होतंय ना, आपले मार्क कसे आलेत. नेहमी माझ्या टेस्ट पेपरचा रिव्ह्यू घेत होते. माझ्याकडनं एक शीट भरवलेली. त्या शीटवर माझे प्रत्येक दिवसाची टेस्ट, प्रत्येक दिवसाला त्यांना कुठूनही जे काही रिसोर्सेस भेटतील ते मला पाठवायचे आणि मला डेडलाईन द्यायची. आता उद्यापर्यंत मला एवढ्या टेस्ट सॉल्व्ह करून दाखव. मग मी तेवढ्या टेस्ट सॉल्व्ह केल्या की मी त्यांना पाठवायचे. अच्छा, आता कुठे चुकतंय आता ते मला सांग. मग मी ते त्यांना सांगायचे. मग ओके, याच्यासाठी मग तुला पुन्हा शिकवायचं आहे का? तुला अजून काही गरज पाहिजे का? मग लगेच ते प्रोव्हाइड करायला तयार. आणि एवढा जो डीप कनेक्शन आहे तो मला अजून कुठेच भेटणार असं वाटत नाही. आधी तर CETचा रिझल्ट आला. ज्या परीक्षेसाठी मी <laughs> बिलकुल विचारही केला नव्हता त्याच्यामध्ये 100 पर्सेंटाईल आले. अँड I was like, का? CET का? आता CET कसं आलं माझं? मग मी विचार केला, अरे एवढं पूर्ण वर्षभर माझ्याकडनं स्टेट बोर्ड नाही तरी कितीतरी प्रश्नांची प्रॅक्टिस करून घेतलेली, ईझी टू हार्ड सर्व लेवलची. ही एवढी जास्त प्रॅक्टिस झालेली की CETच्या एक्झामची मी न तयारी करता दिलेली, तरी माझा एवढा चांगला रिझल्ट येऊ शकला. कारण कन्सेप्ट एवढ्या चांगल्या माझ्या मनात बसलेल्या. मग दुसऱ्याच दिवशी I guess बोर्डचा रिझल्ट आणि NEETचा रिझल्ट आलेला. मग बोर्डातही 94.67% होते आणि आता NEETच्या परीक्षेची वेळ आली. NEETचा रिझल्ट आला 700. मग ती पण आता खूप मोठी गोष्ट होती, सगळीकडे अशी बातमी वगैरे. मग आता कॉलेज निवडण्याची वेळ आली. त्यावेळेसही सर्वांनी खूप जास्त गाईड केलं. प्रत्येक वेगवेगळ्या लोकांशी भेट करून दिली. अच्छा, तू यांच्याशी बोल, हे तुला गाईड करतील कॉलेज कसं सिलेक्ट करायचं आहे. सरांनी स्वतः खूप जास्त असं माहिती काढलेली सर्व कॉलेजेसची. मग सर्व काही बघितल्यावर आम्ही विचार केला एम्स जोधपूरचा. कारण एम्सचा हा फायदा होता की you can't imagine 5.5 इयर्सचा एवढा मोठा कोर्स तुम्हाला 5500मध्ये तुम्हाला पूर्ण कोर्स भेटतो आहे and a very reasonable fee, एवढे चांगले रिसोर्सेस भेटत आहेत. म्हणजे एम्सच्या कॅम्पसमध्ये स्विमिंग पूल आहे. प्रत्येक खेळ, तुम्हाला टेनिस खेळायचं असेल, टेबल टेनिस खेळायचं असेल, क्रिकेट, बॅडमिंटन, सर्व काही इक्विपमेंट्स अवेलेबल आहेत, सर्व काही रिसोर्सेस आहेत. एवढंच नाही तर मी आता स्वतः तिथे रिसर्च प्रोजेक्टसाठी थोडंसं एनरोलमेंट केलेलं. तर रिसर्चसाठी एवढा जास्त स्कोप आहे. सर्व फॅकल्टी खूप जास्त कोऑपरेटिव्ह आहे. स्टुडंट टीचर इंटरॅक्शन खूप छान असतं. बाकी मग पुढेही जे अपॉर्च्युनिटीज असतात ते एम्समध्ये खूप छान आहेत. मग हॉस्टेलची conditions, living conditions, all other facilities खूप छान असल्यामुळे मग मी एम्सचा विचार केलेला. अँड I think की जे काही मुलं आता सुरुवात करतायत NEETची प्रिपरेशन करायला, त्यांनी एम्स हा टार्गेट ठेवायला पाहिजे. If you target AIIMS, <laughs> at least you can reach Like a nearby college. माझा टार्गेट तर उलट होतं की GMCचा विचार करता करता एम्सपर्यंत पोहोचली. पण येस, that's the केस की एम्स दिल्लीचा विचार करा, तुम्हाला एम्स भेटेलच. मी चाटेमधून शिकले आणि आता एम्स जोधपूरमध्ये शिकत आहे. तुम्ही इथे शिका आणि तुम्ही एम्स गाठू शकता.